अंमली पदार्थ विरोधी पथकाने गांजा विकणाऱ्या दोन आरोपींना जेरबंद करत 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, पथकातील पोलीस अंमलदार बाळासाहेब नांद्रे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने पथकाने भद्रकाली परिसरातून सागर सोमनाथ बलसाने आणि सनी किशोर देवाडिगा यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून सुमारे 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पुढील तपास भद्रकाली पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोले, पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, संजय ताजने, पोलीस हवालदार भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, चंद्रकांत बागडे, अविनाश फुलपगारे, महिला पोलीस अंमलदार अर्चना भड आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.